दोन हजार चोवीसमधून दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश करताना राज्यातील शिक्षण विभागासाठी गेलेले वर्ष म्हणजेच दोन हजार चोवीस हे बरंच उलथापालथीचं राहिलेलं आहे. या वर्षामध्ये काही नवीन आणि महत्त्वाचे असे शालेय निर्णय झालेले आहेत, याचाच आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. नऊ वाजतापासून शाळा तर गणवेशाचा घोळ, शिक्षक विरोधी संचमान्यतेने गाजले वर्ष, विद्यार्थी शिक्षकांच्या रोषापुढे शासनाने बदलवले निर्णय. मावळत्या वर्षाला चार दिवसांनी निरोप देऊन नववर्षाचे स्वागत करावे लागणार असले तरी दोन हजार चोवीस हे वर्ष शिक्षण क्षेत्रातील अनेक निर्णय घडामोडींनी लक्षात राहणार आहे. मावळत्या वर्षामध्ये शासनाने पूर्वप्राथमिक ते चौथीपर्यंतची शाळा सकाळी सातऐवजी नऊ वाजतापासून भरवण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थी पालकांना याचा दिलासा दिला, पण काही निर्णयांनी मात्र शासनाविरुद्ध रोषही निर्माण झाला. गणवेशातील घोळ, संचमान्यतेच्या अध्यादेशामुळे मुख्याध्यापक शिक्षकांचे झालेले आंदोलन आणि मागे घेतलेल्या निर्णयामुळे दोन हजार चोवीस हे वर्ष चांगलेच गाजले. निकृष्ट आणि लांब व आखूड शिवलेल्या शालेय गणवेशाविषयी चांगली चर्चा आणि तक्रारीही झाल्या. त्यामुळे शासनाने शाळा व्यवस्थापन समितीमार्फतच गणवेश देण्याचा निर्णय घेतला. शासनाने पूर्वप्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग नऊ वाजतापासून सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याचा जिल्ह्यात सर्वत्र सकारात्मक परिणाम झाल्याचे दिसून आले. तसेच केंद्र शासनाने सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतरच मुलांना पहिलीत प्रवेश देण्याचा निर्णय घेतला खरा, पण त्या निर्णयाला पालक शाळांकडून प्रतिसाद मिळाला नाही. आर टी अंतर्गतही शाळांमध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव प्रवेशापासून आर्थिक मागासवर्ग विद्यार्थ्यांना वंचित राहावे लागले. तर एकवीस हजार निरीक्षकांपैकी एकोणीस हजार झाले साक्षर. मार्च दोन हजार चोवीसमध्ये नवभारत साक्षरता अभियान राबवण्यात आलं. सर्वेक्षणात एकवीस हजार सहाशे शहाऐंशी निरक्षर आढळून आले होते. तीन महिने त्यांना साक्षर करण्यासाठी प्रयत्न करण्यात आल्याने एकोणीस हजार तीनशे शहात्तर जणांना निरक् साक्षर करण्यात आले. तर शिक्षकांच्या आंदोलनासमोर शासन नरमले. दोन हजार चोवीसमध्ये शासनाने संचमान्यतेचा अध्यादेश काढला. त्यात शंभर पटसंख्या असलेल्या शाळेत मुख्याध्यापक नाही असे म्हटले. पटसंख्येनुसार शिक्षक निश्चितीही केली. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षक वर्गामध्ये असंतोष निर्माण झाला. याविरोधात आणि जुनी पेन्शनसाठी शिक्षकांनी मोर्चा, शाळाबंद आंदोलन, धरणे आंदोलन केले. त्यामुळे शासनाने जाटकाटी असलेला संचमान्यतेचा निर्णय रद्द करीत सुधारित संचमान्यतेचा अध्यादेश काढला.